पुन्हा एकदा आरोग्यदायी tips घेऊन आलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेवणाच्या वेळी कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावे, याने लोहाचे प्रमाण वाढते. कारल्याची भाजी आठवड्यातून दोनदा खावी, यामुळे चेहऱ्याची त्वचा साफ राहते. केसांना तिळाचे तेल लावल्याने तुमचे केस कधीही गळणार नाही आणि असे केल्याने तुमचे केस काही दिवसातच वाढू लागतील. यासाठी तिळाचे तेल जरूर लावावे. आले सकाळ संध्याकाळ पाण्यात उकळून प्यायल्याने संधिवातापासून आराम मिळतो. केसर मिसळून गरम दूध प्यायल्याने छातीतला कफ लवकर निघून जातो. घसा कोरडा पडत असेल तर आल्याच्या रसात मध मिसळून खावे, याने घसा कोरडा पडत नाही. वेलची, थोडी वेलची गरम करून पाण्यात मिसळून खाल्ल्याने शरीरातील थकवा दूर होतो. बाजरीची भाकर खाल्ल्याने अपचन, गॅस यांसारख्या समस्या दूर होतात. यासाठी बाजरीची भाकर खावी. केसांना दही लावल्याने केसातील कोंडा कमी होतो व केसातील खाज देखील कमी होऊन केसांना खूप छान चमक येते. गरम पाण्याने अंघोळ केल्याने केस कमजोर होतात, त्यामुळे केस गरम पाण्याने कधीही धुवू नये. कमी पाणी पिल्याने होठ काळे होतात. भूक लागत नसेल किंवा भूक लागली असेल तरी जेवू वाटत नसेल तर अशा वेळी थोडा गूळ खावा. मसूर डाळ जास्तीत जास्त खा, त्याने पोटाचे विकार होत नाही. उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी होते, शिवाय पाठीचा कणा देखील मजबूत राहतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत.